लग्नातील एका व्हिडिओनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. यामध्ये भर मंडपात नवरदेव नवरीकडे किस मागतो. नवरदेवाची डिमांड पाहून सुरुवातीला नवरीला लाज वाटते, ती नकार देते, पण नवरा ऐकत नाही. शेवटी ती त्याला जवळ ओढत असं काही करते की सगळेच पाहत राहतात. हा व्हिडिओ तुफान viral झालाय. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. आता या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता नवरा नवरी स्टेजवर उभे आहेत, त्यांच्या हातात जयमाला आहे. दोघंही वरमाला घालण्याच्या तयारीत आहेत. नवरी वरमाला घालायला जाते तेव्हा नवरदेव तिला वरमाला घालू देत नाही. तो आपल्या गालावर बोट ठेवून नवरीकडे किस मागतो. नवरी लाजते. लग्नाला आलेले सगळे लोक ओरडू लागतात. नवरी नाही म्हणत मान डोलवताना दिसते. नवराही आपल्या हट्टावर कायम राहतो. जोपर्यंत किस देणार नाही तोपर्यंत वरमाला घालू देणार नाही असं तो इशाऱ्यानं सांगतो. नवरी सुद्धा नाही नाही म्हणते, पण शेवटी नवऱ्याच्या हट्टासमोर ती हार मानते. नवरदेवाला ती किस करते. त्यानंतर नवरदेव लगेच गुडघ्यावर बसतो आणि नवरी त्याला वरमाला घालते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमची यावर प्रतिक्रिया काय? आम्हाला आमच्या सोशल मीडियाच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा.